शुभ सकाळ मंडळी, कसे आहात सगळेजण? तर आता सकाळ झालेली आहे आणि सकाळी उठल्यानंतर मी सर्व कामे आवरून घेतली, देवपूजा केली, बाकीची सुद्धा तयारी करून घेतली. तर आता नाश्त्याची तयारी करायची आहे आणि जो रात्रीला मी साबुदाणा भिजत घातला होता तो छान असा फुललेला आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. पण त्याआधी मी माझ्या रूमच्या बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवणार आहे. चला.
तर मंडळी, आमच्या रूमला लागूनच एक छोटीशी बाल्कनी आहे, तिकडनं हा सगळा व्ह्यू दिसतो. खूप छान वाटतं इकडे बाल्कनीत जरी बसलं तरी अगदी फ्रेश वाटतं. आज सकाळी थोडंसं ढगाळ वातावरण होतं, त्यामुळे सर्व असं दिसत आहे. ही आमची बाल्कनी आहे आणि ही सर्व झाडी आहेत हिरवीगार अशी आणि नारळाची पण झाडं तुम्हाला दिसतच असतील. तर कसा वाटला व्ह्यू नक्की सांगा. मला तरी खूप आवडला आणि मला रोजच आवडतो. मी इथे नेहमी बसते, सकाळी असो किंवा संध्याकाळचा सनसेट असू दे, मस्त एन्जॉय करते. चला तर नाश्त्याची तयारी करायची आहे आणि हा व्हिडिओ आदल्या दिवशीचा आहे. रात्रीला मी साबुदाणा कसा भिजत घातला होता ते मी तुम्हाला इथे दाखवत आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याला कधी कधी पाण्याचं जे क्वांटिटी आहे ते कळत नाही, त्याचा अंदाज येत नाही. पाणी थोडं कमी जास्त झालं तर साबुदाणा नीट भिजला जात नाही. तर इथे मी कसा भिजत घातला होता ते मी प्रोसेस दाखवली आहे. साबुदाणा छान स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी ठेवलं आणि तासभर पाणी ठेवून त्यामधनं ते पाणी सर्व निथळून काढलं आणि रात्रभरासाठी असा साबुदाणा झाकून छान भिजत ठेवला. तर दुसऱ्या दिवशी साबुदाणा भिजून छान तयार झाला होता, अगदी सुटसुटीत आणि दाणेदार दिसत होता.
तर इथे खिचडीसाठी मी सा शेंगदाणे भाजून घेतले आहेत छान टरफला सकट. आता याची मी थोडे थोडे टरफल काढून घेणार आहे आणि हे थोडंसं जाडं भरडं असं वाटून घेणार आहे. इकडे दोन तीन मी उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, आता याचे साल काढून घेणार आहे सगळ्यांचे. नंतर मी इथे घेतलेले आहेत दोन चार अशा हिरव्या मिरच्या, जेवढं तिखट तुम्हाला लागत असेल त्या हिशोबाने तुम्हाला घ्यायचं आहे. आणि साबुदाणा तर आहेच इथे, छान असा फुलला होता साबुदाणा. चला मग सुरुवात करूया रेसिपीला.
तर इकडे इंडक्शनवर मी सर्वात आधी कढई ठेवली आणि इंडक्शन ऑन केला आणि त्यामध्ये जेवढं फोडणीसाठी तेल पाहिजे तेवढं मी तेल घेतलं, म्हणजे अंदाजे मी दोन मोठे चमचे तेल मी इथे ॲड केलेलं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर सर्वात आधी मी इथे जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. जिरं छान तडतडू द्यायचं आहे आणि जिरं तडतडल्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे इथे हिरवी मिरची टाकायची आहे तुम्हाला बारीक कट केलेली. तर इकडे ॲड करणार आहे मी जो उकडलेला बटाटा तयार आहे आपला कट केलेला तो, आणि बटाटा टाकल्यानंतर छान तेलावरती परतवून घ्यायचा आहे आणि ते परतत असताना थोडंसं हलकंसं मी मीठ टाकणार आहे आणि पुन्हा छान परतवून घेणार आहे, म्हणजे थोडीशी बटाट्याला चव येईल, बटाटे अळणी लागणार नाहीत जेव्हा दाताखाली येतील तेव्हा. तर आता इकडे मी ॲड करणार आहे भिजवलेला साबुदाणा. साबुदाणा बघू शकता कसा छान सुटसुटीत भिजला गेला होता आणि साबुदाणे छान त्यामध्ये ॲड केल्यानंतर मिक्स करून घ्यायचे आहेत असे प्रॉपरली.
या स्टेपला मी ॲड करणार आहे इकडे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे जे भाजून बारीक वाटून घेतलेले होते ते, आणि हलकंसं मीठ टाकणार आहे चवीनुसार. मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं आहे, कारण की बऱ्याच वेळेला काय होतं, जास्त मीठ पडलं की खिचडी पटकन खारट होते. तर साबुदाण्याच्या खिचडीला थोडंसं मिठाचं प्रमाण नेहमीपेक्षा कमीच ठेवायचं आहे. तर इथे साबुदाणा परतवून घेतल्यानंतर पाच मिनटं मी झाकून ठेवलं, वाफेवरती शिजू दिलं आणि गॅस जे इंडक्शनचं फ्लेम आहे ती कमी ठेवलेली होती आणि इथे साबुदाणा छान तयार झाला होता. तर इथे प्लेटमध्ये साबुदाणा काढून घेतलेला आहे. आमची सकाळची नाश्त्याची जी प्लेट आहे ती तयार होती. साबुदाणा खिचडी आणि दही हे कॉम्बिनेशन मला प्रचंड आवडतं. तुम्हाला पण आवडतं का? मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर इथे छान नाश्ता आम्ही करून घेतला. दिवसभराची सर्व कामे उरकून घेतली आणि आता झालेली आहे संध्याकाळ. तर संध्याकाळचा इथे मी चहा बनवत आहे. संध्याकाळी मस्त असा गरमागरम चहा म्हणजे मी ह्या टायमाची अगदी आतुरतेने वाट बघत असते. मी माझा टी टाईम जो आहे तो रोजचा अगदी मस्त आणि छान एन्जॉय करत असते. तर इकडे चहा छान उकळल्यानंतर मी तो कपामध्ये ओतून घेतला. मला पेल्यामध्ये चहा प्यायला खूप आवडतो. तुम्हाला पण पेल्यामध्ये चहा प्यायला आवडतो का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे पेल्यामध्ये मी चहा ओतून घेतला आणि त्यानंतर मी सरळ गेलेली आहे माझ्या बाल्कनीमध्ये, जी माझी आवडती जागा आहे. आणि इकडे बसून मी माझा सनसेट एन्जॉय करत आहे, कारण आता झालेली आहे संध्याकाळ. दिवसभराच्या कामाचा थोडाफार आढावा घेतला मी. वहीमध्ये जी लिहून ठेवली होती माझ्या कामांची नोट, ती मी वाचत वाचत मस्त सनसेट एन्जॉय केला. आणि व्ह्यू बघू शकता, इकडनंच सनसेट होतो, अगदी छान वाटतं आणि खूप फ्रेश वातावरण होतं. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.